नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. आज अर्धापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे एकावन्नव्या शिवराज्याभिषेक दीन व छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, अर्धापूर शहरातील व तालुक्यातील समस्त नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत. नगरसेवक आहेत, न प्रतिष्ठित नागरिक आहेत, पत्रकार बांधव आहेत. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या मार्फत सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी रक्तदाते रक्तदान करते वेळेस गोळवळकर गुरुजी ब्लड बँक यांच्यामार्फत हा कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान केले जात आहे. तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान करत आहे. तसेच या ठिकाणी अन्नदानसुद्धा ठेवण्यात आलेले आहे. शहरातील व तालुक्यातील शिवप्रेमी या ठिकाणी प्रसादाचा, अन्नाचा लाभ घेताना आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाहू शकता. कार्यकर्ते रवी पाटील किरण यांच्याकडून अ, जाणून घेऊया की या कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन कशा पद्धती व कुणाकडून करण्यात आलेलं आहे.
जय जिजाऊ. आज तामसा कॉर्नर अर्धापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त व तसेच छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त या दोन्हीही महापुरुषांच्या जयंती आणि राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून आज अर्धापूर तामसा कॉर्नर या ठिकाणी समस्त शिवप्रेमीच्या सहकार्यातून आज आम्ही या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिराला सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने प्रतिसाद मिळत आहे. मी सर्वांना आवाहन करतो की जेव्हा जेव्हा रक्त रक्त ही काळाची गरज आहे. आपण सर्व गोष्टी तयार करू शकतो पण रक्त तयार करू शकत नाही. त्यामुळं जेव्हा जेव्हा गरज भासेल तेव्हा तेव्हा रक्तदान आपण केलंच पाहिजे, ही सर्वांना मी विनंती करतो.
धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.